संभाजीनगरमध्ये आज माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी हंबरडा मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय आणि या मोर्चानंतर होणाऱ्या जाहीर सभेत धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी Ramashwar Sonmali यांना उद्धव ठाकरे यांच्या समोर आपले विचार मांडण्याची संधी मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे या शेतकऱ्यांनी अजित पवारांना कर्जमाफीबाबत सवाल केला होता आणि यावेळी अजित पवारांनी शेतकऱ्याला उद्धट उत्तर दिलं होतं. त्या शेतकऱ्याला उद्धव ठाकरे यांच्या सभेत बोलण्यासाठी खास निमंत्रण दिलंय. या शेतकऱ्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ओमकार कुलकर्णी यांनी.
धाराशिव जिल्ह्यातील देवगाव येथे जो प्रकार घडलेला होता तेथील तेथील वाकडी येथील हे शेतकरी आहेत, त्यांचं Ramashwar Sonmali असं नाव आहे, ते आपल्यासोबत आहेत. आज जर पाहिलं तर तुम्ही माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सभेमध्ये भाषण करणार आहात, त्यावेळेस अजित पवारांनी तुम्हाला असंच उडवाउडवीचे उत्तर दिले, काय वाटलं नेमकं त्यावेळेस मनाला?
अहो काय झालं, आम्ही जे- माझा अपमान झाला म्हणजे अख्ख्या शेतकऱ्याचा अपमान झाला ना तिथं.
हां
मग ह्याने ह्या- हे कोणाच्या जीवावर जगतात?
हम्म.
शेतकऱ्याच्या जीवावर जगतात.
हम्म.
हा, दुसरीकडे काय असं टोलवा टोली करायचे.
आणि दुसरीकडे हम्म.
हा,
आता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी तुम्हाला संभाजीनगरात आज बोलून घेतलेलं आहे. आज तुमची सभा आहे, तुमचं भाषण आहे माजी मुख्यमंत्र्यांचं.
अहो असं दणका दणदणीत भाषण करणार मी आज.
हां हां
हा, आजच मी ही काही भाषणच चालू आहे माझं दणदणीतच.
काय बोलणार आता आज सभेत?
हे काय हीच हे शेतकऱ्याचा प्रश्नच मांडणार आहे मी.
हां हम्म.
हा, काय उद्धव साहेबाला सांगणार ह्यांनी काय ह्या रा- तुमच्या क- राज्यात सगळा का- कोरा का शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला, आज ह्यांनी काय केलं?
हम्म. हम्म.
हा, ठाम आहे ठाम, कर्जमाफी झालीच पाहिजे.
म्हणजे ठाम आहेत तुम्ही तुमच्या मागणीवर, काय कर्जमाफी झालीच पाहिजे. हां आणि सरकारनं आता मदत जाहीर केली ती बत्तीस हजार कोटी, कोरडवाहूला अठरा हजार पाचशे.
ह्या मुद्द्यावर कर्जमाफीच झाली पाहिजे. काय काय सुद्धा नाही, सगळे खोटं आश्वासन आहे ते, सगळे खोटं, एक रुपया कोणाच्या खात्यावर आला नाही.
हां हां हम्म.
हा, हे सरकारने कर्जमाफीच केलं पाहिजे, नाही तर उपोषणच लावत बसतो मी, उद्धव साहेबाला सांगतो.
हम्म. म्हणजे कणखर तुमची भूमिकेवर तुम्ही ठाम आहेत आणि ते तुम्ही विचार मांडणार आहेत
हा, शेतकऱ्याशी माझी शेत शेतकऱ्याशीच मा- सगळी चर्चा मी करणार.
आणि तीच विषय तुम्ही मांडणार तिथं.
हा, तीच विषय शेतकऱ्याचाच मानणार आहे. हा.
नक्कीच जर पाहिलं तर कुठंतरी जो प्रसंग संपूर्ण घडलेला होता त्यामुळे कुठेतरी मला अपमानित झाल्यासारखं वाटलं आणि जो काही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला पाहिजेच आणि शेतकऱ्याची कर्जमाफी केलीच पाहिजे या संदर्भात या सभेत विचार व्यक्त करू असं देखील या शेतकऱ्यांनी सांगितलेलं. Omkar Kulkarni, N D T V Marathi, Dharashiv.
दरम्यान अजित पवार त्या दिवशी शेतकऱ्यांना काय म्हणाले होते आपण पाहूयात.
ह्याला ह्याला द्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय. त्याला एवढं राव सकाळी सहाला सुरू केलं बाळा मी करमळ्याला. म्हणजे जे काम करतं ना त्याचीच मारा. आणि काय बघा ना, आता एवढं जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय, आम्हालाही कळतंय ना.